नांदेडच्या अर्धापूर-तामसा रस्त्यावर एक भीषण अपघात घडला आहे. ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रक आणि मुरुमाने भरलेल्या टिप्परमध्ये समोरासमोर धडक होऊन चालक कॅबिनमध्ये अडकला. जेसीबी आणि अग्निशामक दलाच्या मदतीने तब्बल तासभर शर्थीचे प्रयत्न करून चालकाला बाहेर काढण्यात आले. काय आहे हा अपघात बघूया. आज सकाळी अर्धापूर-तामसा रस्त्यावर लोण शिवारात एक भीषण अपघात घडलाय. एम एच अठरा बी जी बत्तीस सत्तावीस या टिप्परने के ए छप्पन पंचेचाळीस बत्तीस क्रमांकाच्या ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रकला जोरदार धडक दिली आहे. अपघात इतका भीषण होता की टिप्पर चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले आणि ट्रकला समोरून जोरदार धडक बसली. या टिप्पर चालकाचे दोन्ही पाय गंभीर जखमी झालेत आणि तो कॅबिनमध्ये अडकला. या अपघाताची माहिती मिळताच अर्धापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक chandrashekharkadam आणि पोलीस उपनिरीक्षक vishnukantkarade हे पोलिसांच्या फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झालेत.
तर अपघात झाल्यावर का- काय कसा समोरासमोर अपघात झाला?
अ, हा जो खाली ट्रक आहे एम टी ऊसाचा, तो अर्धापूर ते लहानकडे जात असताना आणि मुरमाचा खडक भरून येणारा जो टिप्पर आहे तो अर्धापूरकडे जात असताना त्याने कुठलीही गलती नसताना ऊसाच्या ट्रकची त्याने त्याच्या एकमेका समोरासमोर अपघात झाली. त्यामुळं गाडी पलटायची थोड्यात वाचली, थोडक्यातमध्ये वाचली. त्यानंतर आदरणीय पी आय साहेब यांचा फोन आला की तुम्ही घटनास्थळी असा असा अपघात झाला, मी पण येतो आणि तुम्ही पण जा. त्यामुळे मी लगेच आमचे बीट अंमलदार आडे साहेब आणि आमच्यासोबतचे होमगार्ड सैनिक त्यांना घेऊन घटनास्थळी आलो. आणि त्यानंतर अ, टिप्परचा जो ड्रायव्हर आहे तो पूर्णपणे कॅबिन चेंदामेंदा झाल्यामुळे तो अडकलेला होता. त्यामुळे आम्ही भरपूर शर्तीचे प्रयत्न केले. कटरद्वारे ट्रकचे काही भाग पार्ट्स काढले, त्यांना बऱ्यापैकी पन्नास टक्के खुल्लं केलं, परंतु त्याचे पाय अडकले होते. त्यामुळे दोन जेसीबी बोलवल्या. एका जेसीबीने पाठीमागे ओढून धरला आणि समोर रॉडनं त्याचा गेज जो वायर असतो लोखंडी त्याने समोर काढून त्याला मोकळं केलं. आणि नरेंद्र अ, महाराजांची जी एकशे आठ ॲम्ब्युलन्स आहे त्याच्यामध्ये आम्ही पाठ सुखरूपरित्या अ, पाठवून अ, विष्णुपुरी हॉस्पिटल नांदेड येथे पाठवण्यात आले. त्याचा मालकसुद्धा त्याच्यासोबत गेला आहे. त्याचे सहकारी दोन ड्रायव्हर आहेत ते सुद्धा सोबत पाठवले. आमचे पोलीस कर्मचारी सुद्धा गेलेत. आणि ह्या सर्व शर्तीचे प्रयत्न करण्या करण्यासाठी आम्हाला कमीत कमी एक ते दीड तास झुंजावं लागलं. तेव्हा कुठं आम्ही त्याचे सुखरूप जिवंत आहे, परंतु पायाला भरपूर माग मार लागलेला आहे. आम्ही सर्वजण अपेक्षा करू की तो सुखरूप वाचावा हीच अ, अपेक्षा करतो. आणि आता आम्ही सर्वांना जिकडे तिकडे मदत घेतली, त्यामुळे ॲम्ब्युलन्सचे धन्यवाद. फायर ब्रिगेड अर्धापूर नगर परिषदची आली तिचे सुद्धा धन्यवाद. दोन जेसीबी आल्या त्यांचे धन्यवाद. आणि त्यांचा मालक सुद्धा वेळेवर पोहोचला. तसेच जे मदत करणारे आमचे हायवे ट्रॅफिकचे पोलीस आहेत ते सुद्धा वेळेवर धाव धावून आले. त्यांनी सुद्धा वेगवेगळ्या साईडला पब्लिक सावरून आणि होमगार्ड सैनिकाच्या माध्यमातून क्राऊड कंट्रोल करण्यात आला आणि व्यवस्थितरित्या सुखरूप त्याच्यातून सुटका झाली आणि तो सध्या जिवंत आहे.
कुठल्याही प्रकारचा धोका नाही. अपघात दाखल करून पुढील तपास आडे साहेब करत आहेत.
दोन्ही जेसीबी कटर आणि अग्निशामक दलाच्या गाडीच्या मदतीने तब्बल एक तासाच्या प्रयत्नानंतर टिप्पर चालकाला बाहेर काढण्यात यश आले. या अपघातातील गंभीर जखमी चालकाला तातडीने नांदेड येथे उपचारासाठी हलविण्यात आले आहे.
सर, काय सांगाल अपघात या ठिकाणी?
या सदर अपघात अपघाताची आम्हाला आता मा- माहिती नागरिकांकडून आणि माननीय कोणी अं, श्री chandrashekharkadam साहेब यांच्या मार्फतीने मिळाल्याने आम्ही तात्काळ घटनास्थळी हजर येऊन सदर ठिकाणी जनतेची अं, जनतेकडून मदत घेऊन, महामार्गाच्या पोलिसांकडून तसेच आमचे होमगार्ड बांधव यांच्याकडून मदत घेऊन सदर यातील जखमी जखमी यांना जवळपास दीड तास दीड तास त्यांच्या त्यांना काढण्यासाठी आम्हाला लागलेला आहे. यामध्ये आमचे सर्व नागरिक तसेच महामार्ग पोलीस तसेच माननीय सपोनी श्री अ, विष्णू कराळे साहेब यांनी अथक प्रयत्नातून त्या सदर जखमीला बाहेर काढून सुखरूप विष्णुपुरी अ, अ, शासकीय रुग्णालय नांदेड येथे अ, पाठवण्यात आलेले आहे उपचार कामी. आणि स- याचा या घटनेचे अ, पुढील तपास आमच्याकडे आहे.
किती जणांना मार लागला या अपघातात?
या अपघातात अ, हायवा टिप्परचा चालक जो आहे तो त्याच्या दोन्ही पायाला गंभीर दुखापत झालेली आहे.
ट्रकचा?
ट्रकच्या अ, चालकाला तर एक किरकोळ मार मार लागलेला आहे, सध्या तो फरार आहे.
या अपघाताने पुन्हा एकदा रस्त्यावरील सुरक्षा आणि वाहन चालकांच्या सावधगिरीचा प्रश्न उपस्थित केला आहे. रस्त्यावर वेगमर्यादा आणि सुरक्षित अंतर ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. प्रशासन आणि वाहन चालक योग्य ती काळजी घेणार का? पाहूया पुढील अपडेट.